आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani शहरातल्या डॉक्टर लेन परिसरातल्या निरज हॉटेलकडून आनंद भरोसे यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या धानोरकर हॉस्पिटल जवळील पुलावरील धोकादायक बनलेल्या खड्ड्यामध्ये काल दुचाकी आदळून वाहनावरील दाम्पत्य अंदाजे 6 फूट खोल खड्ड्यात पडल्याची घटना दुपारच्या सुमाराला घडली. सुदैवानं ते दोघेही बचावले असून नागरिकांच्या मदतीनं लोखंडी शिडी खड्ड्यात सोडून त्या दोघांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. मुख्य रस्त्यालगतचा हा जीवघेणा खड्डा व खराब झालेला पूल पाडण्यात यावा अशी मागणी परभणी शहर विकास मंचाचे कार्यकर्ते सुभाष बाकळे यांनी गेल्या 15 दिवसापूर्वीच महापालिका प्रशासनाकडे केली होती. मात्र महापालिका प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही. परिणामी या पुलावर काल दुचाकीवरून जाणारं दाम्पत्य आदळून धोकादायक खड्ड्यात पडले. दैव बलवत्तर म्हणून त्या दोघांना फारसा मार लागला नाही. घटनेच्या वेळी तेथून जाणाऱ्या नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केल्यामुळं हे दाम्पत्य खड्ड्याच्या बाहेर आलं. नागरिकांनी महापालिकेच्या या कारभाराबद्दल तीव्र शब्दात रोष व्यक्त केला आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोरटी सोमनाथ येथील 1000 वर्ष जुनं हे मूळ शिवलिंग परभणी नगरीमध्ये आज 17 एप्रिल रोजी सप्तपदी मंगल कार्यालयात भाविकांच्या दर्शनासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या वतीनं आणण्यात आलंय. 1000 वर्षापूर्वी मोहम्मद गझनीनं आक्रमण करून सोमनाथ येथील मूळ शिवलिंग खंडित केलं. त्यावेळी खंडित शिवलिंगाचे काही अवशेष अग्निहोत्री संतांनी दक्षिण भारतात नेले आणि जपून ठेवून त्याला पुन्हा शिवलिंगाचा आकार दिला आहे. हे शिवलिंग आज परभणी शहरात दर्शनासाठी येणार आहे. संध्याकाळी 5 ते 8 या वेळात सहपरिवार दर्शनासाठी यावं असं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं करण्यात आलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपस्थितीत व नेतृत्वाखाली राज्य शासनाला कुंभकर्णाच्या झोपेतून जागं करण्यासाठी व जिल्ह्यातल्या विविध मागण्यांसाठी उद्या 18 एप्रिल रोजी पूर्णेतल्या राजाराम बापू सभागृहामध्ये घरकुल हक्क परिषद आणि शेतकरी संपूर्ण कर्जमाफी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला बच्चू कडू हे मार्गदर्शन करतील. तर या कार्यक्रमास प्रहारचे जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख व जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांची उपस्थिती असणार आहे. या मेळाव्याला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रहार जनशक्तीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2.0 अंतर्गत नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन कामामध्ये उल्लेखनीय प्रगती करत परभणी जिल्ह्यानं संपूर्ण महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचं यश संपादन केलंय. या गौरवाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद कार्यालय परभणी इथं एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणा पुणे येथील पाणलोट विकास नियंत्रक दिलीप प्रक्षाळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी आणि यंत्रणेचे अध्यक्ष रघुनाथ गावडे तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर व जिल्हा जलसंधारण अधिकारी कुच्चे यांचा स्मृतिचिन्ह, टी शर्ट व टोपी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपविभागीय जलसंधारण अधिकारी SD Medawan, जलसंधारण अधिकारी हैदर पठाण, NGO विकास लटपटे, सचिव निळकंठेश्वर बहुउद्देशीय संस्था, जिल्हा प्रकल्प समन्वयक शेख जानिमिया, लेखालिपिक संजय पांडे, संगणक प्रगणक प्रसाद कदम तसंच WDT सदस्य सतीश कटारे, मुकुंद शिंदे, सिद्धार्थ वावळे, लक्ष्मण दुधाटे, सुभाष राणे, किशोर खनपटे, नितीन सुरवसे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या RP hospital व परभणी मेडिकल कॉलेज येथील डॉक्टरांनी एका व्यक्तीच्या पोटातून काचेची लांब बाटली यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करून बाहेर काढली आहे. एक व्यक्ती पोटदुखीच्या तक्रारीनं रुग्णालयात दाखल झाली होती. प्राथमिक तपासणीनंतर शल्यचिकित्सक डॉक्टर आमिर तडवी यांनी रुग्णाचा एक्स-रे, सोनोग्राफी करून घेतली आणि पोटात बाटली असल्याचं निश्चित झाल्यानंतर त्याला पोटाच्या आतड्याचा संसर्ग आणि आतड्यात जखमा झाल्याचं आढळून आलं. RP hospital आणि परभणी मेडिकल कॉलेज येथील Amir Tadvi, doctor Shrikant Wangikar, OT staff Sandhya Alani, Kishor Navale व इतर कर्मचाऱ्यांनी तातडीनं शस्त्रक्रिया करून ही काचेची बाटली काढली. शस्त्रक्रियेनंतर आणि अतिदक्षता विभागातील औषधोपचारानंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. सोनपेठ तालुक्यातल्या लासिना, थडी उकडगाव, वाडी पिंपळगाव, थडी पिंपळगाव, गंगा पिंपरी, गोळेगाव, लोहीग्राम ही 8 गावं गोदावरी नदीच्या काठावर वसलेली आहेत. गोदावरी पात्रावर खडका इथं बंधारा आहे आणि या बंधाऱ्याच्या बॅकवॉटरचा फायदा या गावांना होत होता. मात्र खडका येथील बंधाऱ्याला औद्योगिक औष्णिक केंद्र परळी यांनी खडका बंधाऱ्यासाठीचं पाणी माजरगाव उजवा कालवा येथून घेत असल्यानं या गावांना पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे या गावासाठी पाणी आरक्षित करावं अशी मागणी खासदार संजय जाधव यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पाथरी तालुक्यातल्या लिंबातांडा येथील मयूर पवार व सोनाक्षी पवार हे दोघंजण मुकबधीर व दिव्यांग असून त्यांना अद्यापही कोणत्याच प्रकारच्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. याबाबत दिव्यांग संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत त्यांना लाभ देण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी याबाबत सकारात्मकपणे पावलं उचललं जातील असं सांगितलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ आपल्या देशाचे नाही तर संपूर्ण जगाचं भूषण होतं. आपल्या हयातीत त्यांनी दीनदलित, उपेक्षित आणि समाजातील दुर्लक्षित घटकांना न्याय देण्याची भूमिका केली. तसंच विविध क्षेत्रात आपल्या कामाची चुणूक दाखवली. देशाची राज्यघटना लिहिली, माणसाला माणूस म्हणून ओळख मिळवून दिली, तर समाजातील सर्व घटकांच्या भविष्याचा विचार करून राज्यघटनेत भरीव तरतुदी केल्यात. त्यामुळंच आज समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित झाल्याचं प्रतिपादन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार गुट्टे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. गंगाखेडच्या रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर काल 16 एप्रिल रोजी एका 32 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रेल्वे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्मवरील पिण्याच्या पाण्याच्या नळाजवळ एक तरुण मृतावस्थेत आढळल्याची माहिती प्रवाशांनी रेल्वे पोलिसांना दिल्यानंतर जमादार मुकुंद पराटे यांनी घटनास्थळी पाहणी करून मृत तरुणाची माहिती काढली आणि ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याची ओळख न पटल्यामुळे रेल्वे प्रवासी व खासगी रुग्णवाहिका चालक दीपक सपकाळेच्या मदतीनं मृतदेह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयातील शवागृहात दाखल करण्यात आला आहे. परभणी विधानसभेतल्या झरी इथं शिवसेनेच्या वतीनं आढावा बैठक काल 16 एप्रिल रोजी संपन्न झाली. यावेळी शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाला देखील सुरुवात करण्यात आली आहे. जिल्हा परिषद व महानगरपालिकेवर सदस्य नोंदणीच्या जोरावर भगवा फडकावू असा निर्धार शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी व्यक्त केला आहे. कुंभकर्ण टाकळी, बोबडे टाकळी, पिंगळी या तीनही जिल्हा परिषद सर्कल, उखळद व जांब या दोन पंचायत समिती गणामध्ये देखील शिवसेनेच्या वतीनं ही सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येणार असल्याचं भरोसे यांनी सांगितलं. यावेळी प्रल्हाद होगे, प्रभाकर कदम, संदीप जाधव, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, ज्ञानेश्वर शिंदे, आसाराम चव्हाण, उद्धव गायकवाड, मारुती पवार आदींची उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं 14 एप्रिल रोजी शेक हँड ग्रुपकडून एका निराधार ताईला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शिलाई मशीन भेट देण्यात आली. आंबेडकर जयंतीनिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या पोखरणी वाळके येथील कान्होपात्रा धुळगुंडे यांना शिलाईची मशीन देण्यात आली. त्यांच्या पतीचं अपघाती निधन झालेलं असून त्यांना एक 6 महिन्याचा मुलगा आहे. घरी शेती नाही, रोजमजुरी करून ते आपला उदरनिर्वाह करतात. यावेळी मुकिंद पंडित, राजेंद्र पंडित, वैजनाथ पंडित, राजाभाऊ बडगुजर यांच्यासह शेख हँडच्या मंगल घाटोळे, वैभव ठाकूर, शरद लोहट आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वाचन संस्कृती रुजविण्यासाठी Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस इथं जिल्हा परिषद कन्या प्रशालेत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी HRCच्या वतीनं जिल्हा परिषद कन्या शाळा ताडकळसला 80 पुस्तकाची, जिल्हा परिषद प्रशाला ताडकळस शाळेला 60 पुस्तकाची तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 60 पुस्तकाची असे एकूण तिन्ही शाळांची मिळून 200 पुस्तकाची वाचनपेटी देण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक राजकुमार भाग्यवंत तर प्रमुख अतिथी म्हणून HRCचे अध्यक्ष पवन चांडक, राम जाधव, संतोष रत्नपारखे, मारुती डोईफोडे, बालाजी गंगा कात्रे आदींची उपस्थिती होती. केवळ कृतीमधील परिवर्तन समाजाला आणि जीवाला समाधान देत नाही, असं वर्तन स्वार्थापोटी असतं. पसायदानातील आलेख हा केवळ कृती परिवर्तनाचा नसून वृत्ती परिवर्तनाचा आहे. त्यामुळं प्रत्येक ओळीतील एक शब्द वृत्ती परिवर्तन दर्शवतं. म्हणूनच ज्ञानोबारायासारख्या मानसशास्त्रज्ञ अद्याप जन्माला आला नाही आणि भविष्यात येण्याची शक्यता नाही, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी केलंय. मानवच्या स्वामी दिव्यानंद सत्संग परिवाराच्या वतीनं 15, 16 व 17 रोजी शिवाजीनगर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांचं पसायदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा येथील 12 विद्यार्थ्यांनी श्रेया इंटेलिजन्स परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. याबद्दल व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी उद्धव गरुड तर यावेळी जळबा राऊत, सुभाष राऊत, ज्ञानोबा गरुड, मुंजाजी गरुड, उमराव राऊत, मनीषा गरुड, पांडुरंग गरुड, सोपान गरुड, अशोक गरुड, मुख्याध्यापक नामदेव निलावार यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.